सगळे ऐकणारे लोक आहेत. आता साहेबांनी जसं आपल्याला संदेश दिला, हे इलेक्शन लढून मी काय मोठा माणूस बनणार नाही किंवा मीच प्रत्येक ठिकाणी उभा राहू शकत नाही.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे. BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहेत. आमचे माहूरगड येथील प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी आज दिलेली अधिकची माहिती अशी की आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात शिवसेनेचे
माहूर सुद्धा आपल्या हातात पाहिजे. विकास आणि जोशी भाऊजी माहूर. आज रोजी आपण माहूर तालुक्यात काम करत असताना आपली ताकद भरपूर आहे. मतदानाच्या माध्यमातून पक्ष बांधणी, शाखा बांधणी, बूथ प्रमुख पासून तर आपले सगळे आरोग्य मित्रापर्यंत सगळे लोक आहेत.
माहूरगड या ठिकाणी महत्त्वाची मीटिंग घेण्याचे आयोजित करण्यात आलेलं आहे.
पण आपली आपण कमी कुठं पडतो की आपण एकमेकांना सांगतच नाही की आपल्याला करायचं काय.
यावेळी या बैठकीचे आयोजन माहूरगड तालुका अध्यक्ष
मी अनुभवात कधीतरी म्हणजे कदाचित कमी होऊ शकतो, पण तुम्ही आज माझे मार्गदर्शक बना.
श्री सुदर्शन नाईक यांच्या उपस्थितीत ही बैठकी या बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं.
आज जो मी तालुक्याचं नेतृत्व करतोय, मी कुठल्या जाती धर्माला नाही, तर असं जाती धर्मातल्याच माणसाला पकडून नाही चालत आहे.
या बैठकीला जिल्हाध्यक्ष विवेकजी देशमुख, युवा सेना जिल्हा प्रमुख श्री संदेश पाटील हडसणीकर यांच्यासह बऱ्याच कार्यकर्त्यांनी या बैठकीला उपस्थिती लावली होती.
मला प्रत्येक घटकाचे माणसं पाहिजे आणि सगळ्यांना न्याय भेटलं पाहिजे. माझ्याकडून काय चुका होत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट सांगू शकता, तुमच्यापेक्षा वयाने लहान आहे.
यावेळी
आणि या आता जो आपल्या समोर येणार आहे नगरपंचायतचे इलेक्शन आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, आपल्याला प्रत्येक सर्कलमध्ये प्रत्येक जातीचा माणूस तयार करावा लागेल.
आगामी काळामध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती बैठकीसंदर्भात निवडणुकीसंदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होतं व माहूर तालुक्यातील बऱ्याच
आरक्षण काय सुटेल याची कल्पना आपल्याला नाही, पण जे काय सुटेल सगळ्यांना न्याय भेटेल.
नियुक्त्यासुद्धा करण्यात आलेल्या आहेत.
आपला पक्ष कधी आपल्याला उमेदवाराकडे पैसे आहे का विचारणारा पक्ष आता नाही, पहिले होता, आता नाही.
यावेळी जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते
पहिले जरी लोकांना पाच पाच दहा दहा लाख रुपये देऊन पंचायत समितीची तिकीट विकत घ्यावं लागत होती, पण या माहूर तालुक्यात रेणुका देवीचा एवढा मोठा आशीर्वाद आहे आपल्या पक्षाच्या पाठीमागे की जेव्हापासून आपण सुरुवात केली तेव्हापासून आपला पक्ष वाढत आहे.
नियुक्तीपत्रक देऊन नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे येत्या काही दिवसात पुढील बैठकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती होणाऱ्या निवडणुकीचे विशेष बैठकीचे आयोजन करण्यात येणार आहे.
आज रोजी या मीटिंग मध्ये एक पण किनवट तालुक्याचा माणूस नाही साहेब, एक पण. पण काही लोकांना उबाठा गटाच्या लोकांना किनवट उमरीचे लोक बोलवून हे मिटिंगा इथं घ्यावं लागत आहे.
या कार्य या क बैठकीला तालुक्यातील
उबाठा इथं शून्य आहे. ज्या रोजी आमचा मार्केट कमिटीचा इलेक्शनचा निकाल लागला साहेब, त्यावेळेस एका नेत्यांनी म्हटलं होतं असून नसणारी शिवसेना म्हणजे म्हणजे तेव्हा मला लागलं, तेव्हा माझ्या अजून माझ्या मनाला जिद्द पेटली आणि मला वाटलं की आता घराघरापर्यंत आपण शिवसैनिक तयार केले.
जास्तीत जास्त संख्ये संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असं आवाहनही तालुकाध्यक्ष यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्या परिसरातील बातम्या व जाहिरातीसाठी आमचे माहूरगड प्रतिनिधी सदानंद पुरी यांच्याशी संपर्क साधावा.
यांना आपण तेव्हा दाखवायचं जिल्हा परिषद पंचायत समिती. आज ही वेळ आलेली आहे आपल्याकडे काम करायला वेळ आहे, माझ्याकडे वय आहे, वेळ आहे, वय वर्ष बाकी आहे माझ्याकडे काम करायला, त्यांच्याकडे वेळ पण नाही, वय पण नाही. यासाठी तुमची मला सगळ्यांची साथ हवी. आपला पक्ष न्याय देणारा पक्ष आहे. छोटे मोठे काम सांगा ना. आपल्या एक पक्षाच्या माध्यमातून साहेबांनी जे आपल्याला संदेश दिलाय, जे आदेश दिलाय, आणि यामध्ये कसं मी ज्या पक्षात आलो म्हणजे इथं कामाला सुरुवात केली, सगळे अनुभवी लोक होते दादा. काही लोकांना यांचा अनुभव चालत नव्हता.
आणि कुठल्याही पद्धतीनं यांचा सल्ला सुद्धा चालत नव्हतो. जे बोलेल तेच सेट होऊन बोलणारे माणसं होते. आता पक्ष आहे आपला सामान्य माणसाचा पक्ष आहे. इथे नेते पण आपले सामान्य आहेत, एका फोनवर आपल्याला उत्तर देणारे आहेत. त्यासाठी या पक्षात काम करत असताना कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. आता आपण नव्याने जे पक्षात प्रवेश केलं आहे, तर आपण जुने शिवसैनिक, बाळासाहेबांच्या विचारधारावर चालणारे आपण शिवसैनिक आहोत. पण आता अडचण आपल्याला कुठलीच नाही. पहिले जेव्हा आपल्याला काम करायची इच्छा होती आणि जे काय गोष्टी करायची होती तर आपल्याला त्या माणसाचे आदेश घ्यायला गरज असायची, तो बोलेल तेच करायचं. आपण जर त्यांना न विचारता काय कार्यक्रम वाजवलो की ते आपल्याला एखादा लहान पोरगी कशी रुसून बसते, चॉकलेट नाही दिले पप्पा, तशा पद्धतीने मोठे आपल्यासोबत वागत होते. आज रोजी एकनाथभाई शिंदेच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रच नव्हे, आपली ओळख अशी निर्माण झालेली आहे की देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत ओळख झालेली आहे. नेतृत्व चांगलं भेटलंय आपल्याला, विचारधारा विचारधारावाला.
करायचे आणि आपणाला अजून त्या बैठकीमध्ये अशा पद्धतीनं दुसरे विषय मी काल विनायकरावला सुद्धा बोलताना चर्चा करताना सांगितलं की आपल्याकडं उबाटामधून जेवढी काही मंडळी, कारण उबाटामधली जी काही आता आजची उदासीनता आहे ती उदासीनता लक्षात घेता ते आपलेच भाऊबंद आहेत असं समजून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपणाला कुठेही आपले कोणत्याही डिस्टर्ब न होता, आपले कार्यकर्ते कुठेही डिस्टर्ब न होता आपणाला ज्या ज्या पद्धतीने आपणाला सर्व सन्मान्य ज्येष्ठ शिवसैनिकाचा आपणाला प्रवेश करून घेता येईल तेवढे प्रवेश करून घेण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा नामदार एकनाथ शिंदे यांनी आम्हाला मार्गदर्शन बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे या बैठकीचं नियोजन कशा पद्धतीचं आहे, आपण सर्वांनी या बैठकीसाठी इथे सर्व ज्येष्ठ शिवसैनिक आल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर पानोळा गटामधल्या दोन्ही पंचायत समिती गणाच्या दोन बैठका आणि वाई वाई बाजार जिल्हा परिषद गटामधल्या दोन्ही गणाच्या बैठका ह्या कशा पद्धतीनं आयोजित करायच्या यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. आपण या बैठकीसाठी मोठ्या प्रमाणात महिला आघाडी सहित सर्वजण उपस्थित राहिला प्रमुख कार्यकर्ते, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. आपण तालुका प्रमुख सुदर्शन नाईक यांना विनंती करतो की आपण तो पुढचा प्रोग्राम कसा निश्चित करायचा आणि ही सर्व बैठका आपणाला.